पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 सोलापूर शहर यांनी सोलापूर शहर हद्दीत दुचाकी वाहन चोरीच्या घडणाऱ्या गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून दुचाकी चोरणाऱ्या आरोपितांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलावून पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दुचाकी वाहन चोरी रोखण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीतील नेहमी चोऱ्या होतात अशी ठिकाणे तसेच रात्रीच्या वेळेस सतत गस्त करून ठिकठिकाणी सापळा लावण्यात येत होता. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदाराकडून माहिती काढण्यात येत होती. तसेच गाड्या चोरीस गेलेले घटनास्थळ येथील CCTV footage check करणे व सदर ठिकाणचा तांत्रिक तपासाच्या आधारे तपास असे वेगवेगळे प्रयत्न जेल रोड गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून करण्यात येत होते. दिनांक 6 जुलै 2024 चे 5 वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाली की एक 22 ते 25 वयाचा इसम त्याने अंगामध्ये चॉकलेटी टी शर्ट घातलेला असून त्याने चोरी केलेली एक हिरो कंपनीची होंडा ट्विस्टर कंपनीची काळ्या रंगाची मोटारसायकल घेऊन तो अक्कलकोट येथील पद्मशाली स्मशानभूमीजवळ येणार असल्याची बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी सदर बातमीची खातरजमा करण्याकरिता व त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार कणगिरी, पोलीस हवालदार धुमाळ, police Naik Babar, constable Ingale, constable Sinare, constable Dekhane, Vaydande, Sawant असे मिळून स्टेशन डायरी नोंद करून रवाना झाले होते. वरिष्ठ पोलीस अंमलदारांनी सापळा रचून सदर ठिकाणी थांबले असता तेथे एक इसम काही वेळात एक लाल व काळ्या रंगाची होंडा ट्विस्टर दुचाकीवर पद्मशाली स्मशानभूमीच्या पाठीमागे येत असताना त्यास आम्ही थांबवून त्यांची विचारपूस करीता असताना तो गडबडून गेला व त्याच्या ताब्यातील वाहन तेथे सोडून पळून जाऊ लागल्याने सोनवणे व त्यांच्या पथकाने शिताफीने सदर इसमास पकडले. त्यांच्या ताब्यातील दुचाकीची पाहणी केली असता सदर गाडी ही होंडा ट्विस्टर कंपनीची दुचाकी होती. तिचा क्रमांक MH 13 BA 769 असा असल्याचे दिसून आले. सदर इसमास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव सैफ इरफान यादगीर, वय 24 वर्षे, राहणार घर नंबर 133/3 क विभाग नवीन विडी घरकुल कुंभारी सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे सदर गाडीबाबत अधिक चौकशी केली असता सदरची गाडी ही दिनांक 1 जुलै 2024 रोजी दुपारी 5:15 वाजण्याच्या सुमारास जुने वॉलचंद कॉलेज येथील पार्किंगमधून चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपी यास विश्वासात घेऊन त्याने अन्य कोठे गुन्हे केले आहेत याबाबत विचारणा केली असता त्याने दिनांक 19 जून 2024 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास खाजानगर जिल्हा धाराशिव येथून एक हिरो हंक कंपनीची दुचाकी, दिनांक 26 जून 2024 रोजी रात्री 11:45च्या सुमारास बुर्ला कॉलेजजवळ घराजवळ असलेली एक फॅशन प्रो कंपनीची गाडी तसेच 30 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास जिजामाता हॉस्पिटल समोरील बागेजवळ लावलेली बजाज डिस्कवर या गाड्या चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपीकडून सदर 4 गुन्ह्यातील चारही वाहने जप्त करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली आहे.